तर मित्रांनो, गॅस सिलेंडर व रेशन कार्ड धारकांना काही पाच नियम सरकारने लागू केले आहेत. ते कोणकोणते नियम आहे मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सविस्तरमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा व शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी तुम्हाला रेशन कार्डवर काही पाच नियम लागू होणार आहे हे मी सांगणार आहे. त्यामुळे याची पात्रता काय आहे, निकष काय आहे, यामध्ये कागदपत्रे काय आहेत, कोणकोणते पाच नियम आहे हे मी या सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेशन कार्डवर गॅस सिलेंडरवर काय पाच नियम लागले आहेत हे सरकारने लागू केले आहेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन बघा, सविस्तर माहिती देणार आहे. तरी रेशन कार्डावर कोणते पाच नियम लागू केले आहेत, सरकारने कोणते कडक नियम लागू केले आहेत, त्यामध्ये तुम्हाला काही असे नियम आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तरी मी तुम्हाला यामध्ये हे पण सांगणार आहे की तुम्हाला रेशन कार्डवर किती रुपये पण मिळणार आहे हे पण सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. भारत सरकारने रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडरच्या संबंधित नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत जे दहा मार्च दोन हजार पंचवीसपासून लागू होतील. तर मित्रांनो बघा, भारत सरकारने रेशन कार्ड गॅस सिलेंडर संबंधित महत्त्वपूर्ण काय बदल केले आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या नवीन नियमांचे प्राथमिक उद्दिष्ट रेशन आणि रेश गॅस सिलेंडर वितरण प्रणाली आर्थिक पारदर्शक, कार्यक्षम आणि लक्षात करणे आहे. हे तर याच्या अनुक्रमणिका काय आहे सांगते तुम्हाला. बघा काय आहे या व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर नियम प्रमुख मुद्दे हे यामध्ये सांगणार आहे. नवीन रेशन कार्डला काय नियम लागू आहे व गॅस सिलेंडर यांना काय नियम आहे, यांनी नियमाचा परिणाम काय होणार आहे, रेशन कार्ड धारकांवर परिणाम काय होणार आहे हे सांगणार आहे. ग्राहकांना वर होणारा परिणाम सांगणार आहे. नवीन नियमासाठी आवश्यक कागदपत्रे सांगणार आहे व नियम नियमासाठी पात्रता निकष सांगणार आहे. या बदलाचा लाखो नागरिकांच्या विशेष समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होण्याची अपेक्षा आहे. कारण बघा, याच्यावर लय जणांवर परिणाम होणार आहे. काय काय होणार आहे हे मी सांगणार आहे. नवीन रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर नियम बघा काय आहेत. सरकारने योजनेचे फायदे खरोखरच गरजू लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी नवीन नियम लागू तयार केले आहेत. चला या बदलाचे प्रमुख वैशिष्ट्ये पाहूया. नवीन रेशन कार्ड नियम बघा. डिजिटल रेशन कार्ड, सरकार प्रत्येक रेशन कार्डाऐवजी डिजिटल रेशन कार्ड आणणार आहे, ज्यामुळे या प्रणालीमध्ये पारदर्शकता येईल आणि बनावट कार्डाची समस्या कमी होईल. आधार लिंकिंग अनिवार्य, सर्व रेशन कार्डधारकांना त्यांचे कार्ड आधाराची लिंक करणे आवश्यक असल्यामुळे त्यामुळे डुप्लिकेट आणि बनावट कार्ड नष्ट होण्यास मदत होईल. ई के वाय सी आवश्यकता, रेशन कार्ड धारकांना त्यांची ओळख पडताळण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मोफत रेशन कार्ड आणि आर्थिक मदत दरमहा पात्र कुटुंबांना त्यांच्या बँकेत थेट एक हजार रुपये आर्थिक मदतीसह मोफत रेशन मिळणार आहे. एक रेशन कार्ड एक एक राष्ट्र व एक रेशन कार्ड या उपक्रमामुळे लोकांना देशाच्या कोणत्या भागातून त्यांना रेशन गोळा करता येईल, ज्यामुळे ते विशिष्ट स्थलांतरित कामगारांसाठी फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, हे होते रेशन कार्डवरचे नियम. मी तुम्हाला सांगणार आहे गॅस सिलेंडरवर कोणकोणते नियम लागू हो झाले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे, लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, आता बघा गॅस सिलेंडरवरती कोणकोणते नियम नवीन लागू झाले आहेत. मित्रांनो, गॅस बुकिंगसाठी के वाय सी अनिवार्य आहे. सरकारने गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी लाभार्थ्यांना के वाय सी तुमच्या ग्राहकांना जाणून घ्या प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. त्याचा आधार त्यांचा मोबाईल नंबरशी जोडावा लागणार आहे. ओ टी पी पडताळणी फसवणूक कमी करण्यासाठी गॅस सिलेंडर डिलिव्हरीच्या वेळी ओ टी पी पडताळणी अनिवार्य असेल. थेट अनुदान हस्तांतरण, एल पी जी अनुदान आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाईल, ज्यामुळे मध्यसंस्था वगळण्यात येईल. सिलेंडर बुकिंग मर्यादा काळाबाजार रोखण्यासाठी आणि आता न्याय वितरण सुनिश्चित करण्यासाठी कुटुंबांना आता महिलांना महिन्यांना महिन्याला फक्त दोन गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी परवानगी असेल. स्मार्ट गॅस सिलेंडर, नवीन स्मार्ट गॅस सिलेंडर वापरायचा असेल तर मागवा हॉल घेण्यासाठी आणि वितरण प्रणाली सुधारण्यासाठी. आता बघा मित्रांनो, मी याच वैशिष्ट्य सांगणार आहे. रेशन कार्डजवळ गॅस सिलेंडरचे काय वैशिष्ट्य आहे तर बघा, या योजनेचं नाव आहे रेशन कार्ड आणि गॅस सिलेंडर नवीन नियम दोन हजार पंचवीस. याची प्रभावी तारीख असणार आहे. म्हणजे मित्रांनो, हे नियम कधी लागू होणार आहे याची प्रभावी तारीख दहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. याचा मुख्य फायदा असणार आहे मोफत रेशन, एक हजार मासिक आर्थिक मदत असणार आहे. याची पात्रता असणार आहेत बघा, उत्पन्न, मालमत्ता आणि इतर अनेक वर्षावर आधारित असणार आहे. याचे आवश्यक पत्र काय आहे बघा, कागदपत्र Aadhaar card, E K Y C, उत्पन्न प्रमाणपत्र. याचा गॅस सिलेंडर असणारे प्रति कुटुंब दरवर्षी सहा आठ सिलेंडर मिळणार आहे. मित्रांनो, प्रत्येक वर्षी तुम्हाला सहा आणि आठच गॅस सिलेंडर तुम्ही खरेदी करू शकतात.
त्यामुळे ही गॅस सिलेंडरवर मर्यादा एवढीच असणार आहे. आता याची व्याप्ती बघा, अंदाजे ऐंशी कोटी लोकांना हा फायदा मिळणार आहे. या योजनेचे कालावधी दहा मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आहे. या योजनेचा कालावधी इथपर्यंतच आहे. या बदलाचा व्यापक परिणाम काय होईल आता बघा, त्याचा फायदा रेशन कार्ड धारकांना आणि गॅस ग्राहकांना होईल. या बदलाच्या नागरिकावर कसा परिणाम होईल याचे विश्लेषण मी खाली देणार आहे, तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर बघा, या नवीन नियमाचा काय परिणाम होणार आहे, रेशन कार्ड धारकांवर काय परिणाम होतोय आता तर बघा, तर डिजिटल कार्ड धारकांवर काय परिणाम होणार आहे तर बघा, तर डिजिटल प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल प्रक्रियेकडे संक्रमणामुळे लांब रंग रांग आणि भ्रष्टाचार कमी होईल. आर्थिक मदत दरमहा एक हजार रुपयांची मदत होणार आहे गरीब कुटुंबांना. आर्थिक मदत होईल जिथे त्यांच्या बँक खात्यात जमा हो केली जाईल. वाढलेली पारदर्शकता ही के वाय सी आणि आधार लिंकिंगमुळे केवळ भारतात लाभार्थ्यांना लाभ मिळतील याची खात्री होईल, ज्यामुळे फसवणूक टाळता येईल. देशभरात कव्हरेज एक राष्ट्र एक रेशन कार्ड उपक्रमामुळे स्थलांतरित कामगारांना देशात कुठेही रेशन मिळू शकेल, ज्यामुळे त्यांना त्यांचे हक्क मिळणे सोपे होईल. देशभरात उत्पन्न गुणवत्ता नियंत्रण डिजिटल किंवा रेशनाची मित्रांची गुणवत्ता सुधारण्यास आणि काळा बाजार रोखण्यास मदत होईल. हे होते रेशन कार्ड धारकांवर होणारे परिणाम. तर आता बघा, सिलेंड गॅस सिलेंडरवर धारकांना काय होणार आहे परिणाम. तर बघा, मर्यादित अनुदान. अनुदानित गॅस सिलेंडरमध्ये कपात केल्याने काही लोकांना एल पी जीसाठी जास्त पैसे मोजावे लागू शकतात, परंतु त्यामुळे गैरवापर टाळता येईल. वाढीव सुरक्षितता स्मार्ट गॅस सिलेंडर गळती शोधून आणि वापरायचा मागोवा घेऊन घरामध्ये सुरक्षता सुधारेल. स्मार्ट ट्रॅकिंग म्हणजे स्मार्ट चिपद्वारे ग्राहकांच्या गॅस वापराचा अधिक प्रभावीपणे मागोवा घेऊ शकतील. यामध्ये कमी झालेली फसवणूक, डिलिव्हरीच्या वेळी ओ टी पी पडताळणी केल्याने गॅस सिलेंडर चोरी आणि चुकीच्या डिलिव्हरीमध्ये लग त्यामध्ये घट होईल. तर बघा, यामध्ये काय सांगितलं आहे, तुम्ही याच्यात तुम्हाला जे गॅस सिलेंडर मिळत होता ते तुम्हाला आता ओ टी पीद्वारे मिळणार आहे. तुम्ही जर ओ टी पी सांगितला तरच तुम्हाला हा गॅस सिलेंडर मिळणार आहे, ज्यामुळे यामध्ये चोरीची लक्षणे कमी होणार आहे. तर आता बघा, थेट लाभ हस्तांतर एल पी जी अनुदान आता थेट ग्राहकांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाईल, ज्यामध्ये सध्या मध्यसंस्था दूर केली जाईल आणि फक्त खऱ्या लाभार्थ्यांनाच अनुदान मिळेल याची खात्री केली जाईल यासाठी असे सरकारने सांगितले आहे. तर यासाठी नवीन नियमासाठी आवश्यक कागदपत्रे बघा काय असणार आहेत. नवीन आधार कार्ड हे सर्व महत्त्वाचे कागदपत्र आहे आणि ते रेशन कार्ड आणि गॅस कनेक्शन दोन्ही जोडलेले असणे आवश्यक आहे. पॅन कार्ड आयकर संबंधित बातमीसाठी लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला तुमच्या आर्थिक स्थिती सिद्ध करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. राहण्याचा पुरवण्यात तुमच्या सध्याचा पत्ता पडताळण्यासाठी लागणार आहे. वीज बिल वैध पत्त्याचा पुरावा म्हणून स्वीकार्य बँक पासबुकाची पत्र थेट लाभ हस्तांतरण डी बी टी सुलभ करण्यासाठी लागणार आहे. कुटुंबातील सदस्याचे फोटो लागणार आहे. रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी आवश्यक आहे. तर नवीन नियमासाठी पात्रता कोण असणार आहे तर ते बघा. वैध रेशन कार्ड, तुमचे वैध रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. काही उत्पन्नाचे निकष तुमच्यातील वार्षिक उत्पन्न शहरी आणि ग्रामीण भागासाठी वेगवेगळे असलेली लिस्ट मर्यादित असली पाहिजे. पूर्ण झालेली के वाय सी तुमचे रेशन कार्ड धारका आधाराशी जोडलेले संबेत आणि के वाय सी पूर्ण केलेली असावीत. कुटुंबातील कर्मचारी नसावीत. सरकारी कर्मचारी असलेल्या कुटुंबांना वगळण्यात येणार आहे. तर मालमत्ते मर्यादित अर्जदारांनी मर्यादेपेक्षा जास्त मालमत्ता बाळगू नये. म्हणजे यामध्ये बघा, ज्या कुटुंबामध्ये सरकारी कर्मचारी आहेत त्यांना यातून वगळण्यात येणार आहे. तर ज्या आपल्या मालमत्ता ही दोन लाखापेक्षा जास्त असेल तर या कुटुंबांनाही यातून वगळण्यात येणार आहे. तर तुमचे रेशन कार्ड ही ई के वाय सी केले असले पाहिजे, तर ते आधाराची लिंक असले पाहिजे, तरच तुम्हाला हे मिळणार आहे. तुम्ही चे शहरी व ग्रामीण हे मालमत्ता आपल्यालाच याच्यातून मर्यादित वार्षिक उत्पन्न किती आहे हे त्यातून जाणून घेण्यासाठी रेशन कार्ड महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हे होते रेशन कार्ड व गॅस सिलेंडरवरचे नवीन नियम व पात्रता. यामध्ये कागदपत्रसुद्धा मी सांगितले आहे. तर तुम्ही हे रेशन कार्ड धारकांना हे नवीन नियमाचे कागदपत्रे हे गोळा करून आपल्याला जमा करून द्यायचे आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. धन्यवाद.